मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंका नकाते व्लॉगमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण इथून पुढे आपण छान छान अशा रेसिपीज वगैरे आपण शेअर करणार आहोत. तर छान अशा हायजीन प्रत्येक गोष्टी मी व्हिडिओच्या मार्फत सांगण्याचा प्रयत्न करत जाईन. एवढे दिवस व्लॉग व्यवस्थित काढता नाहीत आले मला, पण इथून पुढे भाज्यांची रेसिपी, घरातलं हायजीन, कुठले प्रोडक्ट वापरायचे हायजीनसाठी, या सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा. तर माझा अजून एक चॅनल आहे प्रियंकाज आयुर्वेदा म्हणून, तर तिथे मी होमिओपॅथिक प्लस आयुर्वेदिक अशा दोन्ही मेडिसिनची औषधांची मी माहिती देत आहे. तर प्रियंकाज आयुर्वेदा असं नाव आहे चॅनलचं, तर तिथे देखील जाऊन तिथे देखील जाऊन मला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला जुने आजार घरच्या घरी राहून जर बरे करायचे असतील तर होमिओपॅथिकचे मेडिसिन तुम्ही खाऊन बघू शकता, त्याचं प्रमाण किती पाहिजे, काय पाहिजे, सगळ्या गोष्टी मी त्या चॅनलवरती सांगत आहे. तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि ते देखील व्हिडिओ शेअर करत जा, कारण बऱ्याचशा लोकांना औषधांची, होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिक औषधांची माहिती मिळेल. तर अशा पद्धतीने हे डाळ शिजवून घ्यायचे. डाळ शिजवताना काय व्हिडिओ काढायला नाही जमलं. याच्यामध्ये मी हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ आणि मसुरीची डाळ आणि उडदाची डाळ आणि तूर डाळ अशा सगळ्या डाळी मिक्स करून मी कुकरला शिट्टी काढून घेतलेली आहेत. दोन तीन शिजून एकदम गाळ गाळ व्हायला पाहिजे ही डाळ. एकदम अशी गाळ झाल्याच्या नंतर ही एक पेस्ट बनवलेली आहे. याच्यामध्ये कांदा भाजून घातलेला आहे तेलामध्ये आणि त्याच्यानंतर टमाटा सेपरेट भाजायचा आणि लसूण सेपरेट भाजायचा, अद्रक सेपरेट भाजायचं आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर भाजून घ्यायची. जेव्हा मिक्सरमधून आपण बारीक करतो तेव्हा कोथिंबीर टाकायची कच्ची. अद्रक, कांदा, लसूण आणि टमाटा ह्याची पेस्ट आहे ही, आणि याच्यामध्ये कोथिंबीर देखील टाकलेली आहे. तर चला फोडणीची तयार. आणि ही आणि हा मसाला आहे, तर या मसाल्यामध्ये सांबर मसाला, सांबर मसाला, हिंग, काळं तिखट, लाल तिखट, हळद आणि मॅगी मसाला असे हे मसाले मिक्स केले आहेत. मॅगी मसाला पण टाकायचा चव येण्यासाठी, एक नंबर भाजी होते. आणि दुसरा मटन मसाला म्हणून भेटतो एव्हरेस्टचा किंवा कुठलाही मटन मसाला तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता.
आणि ही आमसूल भिजवलं होतं मी सकाळी, चांगलं भिजलेलं आहे, दोन तीन घंटे तरी भिजायला पाहिजे.
भाज्या
आमसूलने आंबूसपणा येतो भाज्यांना, छान असतं हे आरोग्यासाठी देखील. तर अशा पद्धतीने एवढंच क्वांटिटीमध्ये आमसूल घ्यायचं आहे. आणि याच्यामधलं जे हे दिसतं ह्या त्याच्या आमसूलचे जे वरचं जे जे हे दिसतं तर ते काढून टाकायचं आहे. फळ जे दिसतं ते काढून टाकायचं आणि पाणी पाणी फक्त आपल्याला फोडणी टाकल्याच्या नंतर टाकायचं आहे. चला सुरू करूया रेसिपी.
पेस्ट केली का त्यात?
तर अशा पद्धतीने हे तेल गरम करायला ठेवलं. एवढ्या क्वांटिटीमध्ये तेल घ्यायचे. तेल या भाजीला भरपूर तेल लागतं, तर्रीची भाजी असते ही, त्याच्यामुळं. तर अशा पद्धतीने ही कांदा, टमाटा, अद्रक ह्याची पेस्ट टाकलेली आहे. जिरे मोहरी अजिबात टाकायचं नाही याच्यामध्ये.
गॅस बंद केली, बंद झाली. पलीकडचं तो तिकडं बारीक राहतो, पलीकडचं तिकडं होत नाही ना, पलीकडं बारीक.
बंद पडलं का गॅस? अगं हे गॅस संपला का काय?
नाही नाही, पलीकडे इकडं इकडं बटन नाही बरोबर होत, पलीकडे बारीक राहू.
तर अशा पद्धतीने हे भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये व्यवस्थित. आधीच भाजलेलंच आहे आणि याच्यामध्ये खोबरं पण टाकलेलं आहे. खोबरं, कांदा, लसणाची पेस्ट, खोबरं, कांदा, लसूण आणि टोमॅटो ह्याची पेस्ट आणि अद्रक हे सर्व काही टाकून त्याला आपण तेलात आधीच फ्राय करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त याला तेलात परतायचं नाही. तर हा तर हा मसाला मी सांगितलेला आहे. याच्यामध्ये सांबर मसाला आहे, सांबर मसाला, लाल तिखट, काळं तिखट आणि मॅगी मसाला आणि मटन मसाला, तर असे मसाले याच्यामध्ये टाकलेले आहे. मॅगी मसाला टाकायचा. ही अशा प्रकारे मॅगीची पूड मिळते मॅगीची. तर अशा पद्धतीने हे मॅगी मसाला याच्यामध्ये टाकायचा. किती रुपयाला आहे? तेरा रुपयाला पुडी आहे याची. तर मॅगी मसाल्याने टेस्ट छान येते याला. चांगलं परतायचं याला, तेल सुटेपर्यंत मस्तपैकी परतायचं. भाजलं पाहिजे एकदम बारीक गॅसवरती सगळे मसाला व्यवस्थित त्याच्यामध्ये भाजून घ्यायचा.
तर अशा पद्धतीने ही आमटी तयार झालेली आहे. तर किती छान आली आहे बघा. आणि ह्या आळूच्या वड्या बनवल्या होत्या आत्यानी. आणि ही हा मसाले भात आहे, खूप छान असं. आणि ही भाजी भाकरीसोबत एकदम भारी लागते. तर भाकरी बनवली नव्हती त्याच्यामुळे भातासोबत आणि चपातीसोबत खायची आता. तर अशा पद्धतीने ही बाजार आमटी झालेली आहे, नक्कीच ट्राय करून बघा. आणि ही आमटी झाल्यानंतर याच्यामध्ये वरून कोथिंबीर टाकायची, एक नंबर भाजी लागते ही, नक्कीच ट्राय करून बघा. याच्यामध्ये डाळीची क्वांटिटी थोडीशी कमी टाकायची, क्वांटिटीचा व्हिडिओ पण मला काढणं नाही झालं. तर मी सांगते की दोन चमचा उडदाची डाळ आणि त्याच्या द तीन चमचा तुरीची डाळ, तीन चमचा मुगाची डाळ, तीन चमचा मसुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ तीन चमचा, अशा प्रत्येक डाळी मिक्स करायच्या आहे त्याच्यामध्ये. आणि मिक्स करून व्यवस्थित त्याला कुकरची शिट्टी काढून घ्यायची आहे. डाळ एकदम अशी घळघळीत अशी डाळ शिजली पाहिजे, एकदम बारीक बारीक व्हायला पाहिजे, एकदम असे पिठासारखं व्हायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकून कांदा लसण लसणाची पेस्ट, कांदा लसणाची पेस्ट आणि अद्रकाची पेस्ट आणि टोमॅटोची पेस्ट, तर अशी ही व्यवस्थित तेलामध्ये भाजायचं आहे या सगळ्यांना. आणि भाजून हे ह्याची पेस्ट करून टाकायची आहे. त्याच्यामध्ये वरून कच्ची कोथिंबीर बारीक वाटताना टाकायची. तर अशा पद्धतीने याला फोडणी द्यायची. फोडणीमध्ये जिरे मोहरी अजिबात नाही टाकायचं, तेल टाकायचं आणि डायरेक्ट ही पेस्ट टाकायची. आणि त्याच्यानंतर न खोबऱ्याचा खीस टाकायचा, तो पण भाजलेला असला तर अतिशय उत्तम. आणि त्याच्यानंतर ही डाळ टाकायची. झालं, भाजी लगेच अर्ध्या तासामध्ये ही आमटी तयार होते. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. तर अशा पद्धतीने ही भाजी करतात. नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. आलेलो आहोत इंचगावला माझ्या आत्याच्या घरी. तर खूप छान घर आहे, आता मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं. बाहेर झाडे वगैरे किती सुंदर झाडे लावलेत बघा, इकडे बघू शकता वरती अशी एकदम दाट एकदम दाट छान वाटतंय. सध्या पाऊस पडून गेला आणि हे आहे तुळशी वृंदावन. मध्ये एकदा पाऊस पडून गेला ना तेव्हापासून झाडे एकदम दाट छान आलेली आहेत. सहज आलो होतो भेटायला, सहज.
आत्याची सासू आहे. इकडे बघू शकता, इकडे पण झाडं लावलेले, किती हायजीन ठेवलेलं आहे बघा इकडं, स्वच्छ आहे एकदम. हे शेजारचं घर आहे पलीकडचं, तर इकडून हे असं दिसतंय एकदम स्वच्छ. तर नेक्स्ट रेसिपीसाठी सबस्क्राईब मात्र नक्की करा. बाय.